Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण हेल्दी नाश्ता बघत आहोत. तर आज आपण मस्त असे मुगाच्या डोसे आणि मस्त असे साउथ इंडियन स्टाईल चटणी बघणार आहोत, छान अशी. आणि आज ह्याच्यामध्ये आपण अजिबात खोबरं आणि कुठेही कोथिंबीर वापरलेली नाही आहे. आणि ही रेसिपी एवढी मस्त आहे ना, हे मुगाचे डोसे एवढे छान लागतात ना, एवढे हेल्दी आहेत. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. तर चला लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक वाटीभर मूग घेतले आणि पाव वाटीभर तांदूळ घेतले होते. हे मी सकाळी सहा वाजता भिजत ठेवलं होतं. ह्याला कमीत कमी चार ते पाच तास भिजत ठेवावं लागतं, नाहीतर तुम्ही रात्रभर तरी भिजत ठेवलं आणि सकाळी वाटलं आणि लगेच डोसे केले ते पण एकदम बेस्ट आहे. तर हे बघा मी ह्याला चार ते पाच तास भिजत ठेवलं होतं. आता ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. बघा हे सर्व मुगाचं आणि तांदळाचं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण आलं ॲड करणार आहोत, अर्धा इंच आला आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, तिखटानुसार मिरची ॲड करूया. आणि ह्याच्यामध्ये बघा आता मी कढीपत्ता पण ॲड केलेला आहे, जिरा ॲड केलेला आहे. आता हे आपण पहिलं असंच फिरवून घ्यायचं, नंतरला थोडं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून डोस्याचं जसं बॅटर असतो तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आता वाटून झालेलं आहे. बघा मी ते एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सर्व वाटण डोस्याचं काढून घेऊया बॅटर. बघा किती छान असं एवढं स्मूथ झालेलं आहे आणि मस्त असं क्रीमी पाहिजे, असं क्रीमी झालेलं आहे, त्याला कणी कणी नको. तर आता हे सर्व आपण काढून घेऊया. बॅटर बघा भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे, किती मस्त स्मूथ झालेलं आहे ना. आता जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं आहे त्याच्यामध्ये बघा मी पाव वाटी पाणी ॲड करून ते मिक्सरचं भांडं धुवून आपण त्याच्यामध्ये ॲड करूया ते पाणी. खूप छान डोसे होतात, तुम्ही पण करून बघा. हे सकाळच्या नाश्त्याला, टिफिनला पण मुलांना हेल्दी नाश्ता तुम्ही हा देऊ शकता.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. ह्याच्याबरोबर मस्तपैकी चटपटीत अशी साऊथ इंडियन टा स्टाईल आपण चटणी करून घेऊया. तर इथे बघा मी एक पॅन घेतलेला आहे छोटासा, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ डाळ चांगली तेलामध्ये परतून झाली की त्याच्यामध्ये आपण जिरं ॲड करूया एक चमचाभर, पाच ते सहा पाने कढीपत्त्याची ॲड करूया. लसूण ॲड केलेला आहे सात ते आठ पाकळ्या. आणि इथे बघा आलं घेतलेलं आहे, तिखटानुसार मिरची घेतलेली आहे आणि एक इथे कांदा घेतलेला आहे. चांगला परतून घ्यायचा आहे. आपण साऊथ इंडियन स्टाईल चटणी बघतो आहे. आपल्याला हे जर रंग बदली नाही करायचा आहे, फक्त कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा तो कच्चेपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. कांदा चांगला मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण
झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण
कांदा बघा चांगला मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिंच ॲड केली एक चमचाभर आणि टॅमॅटो ॲड केले आहे.
थोडीशी ही चिंच आणि तीन टमॅटो घेतलेला आहे आणि टमॅटो पण आपल्याला मस्त मऊ करून घ्यायचा आहे.
जेवढा कांदा असेल ना त्याच्या दुप्पट टॅमॅटो घ्यायचा आहे. चटणी ही अप्रतिम लागते, कधी तुम्ही केली नसेल ना तर ही करून बघा, खूपच मस्त लागते.
चटणी छान अशी
आपण बघा साऊथ इंडियन हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपल्याला ती लाल चटणी भेटते, ती ही लाल चटणी आहे.
मऊ करून घ्यायची आहे मस्त. टमॅटो बघा छान असे सॉफ्ट झालेले आहेत.
टॅमॅटो बघा छान असे मऊ झालेले आहेत एकदम मस्त.
बघा
तर आता मी गॅस बंद करते आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
मस्त टमॅटो हे बघा मस्त सॉफ्ट झालेले आहे.
त्यामध्येच आपण थंड करून घेणार आहोत.
आता बंद करते आणि आपण ही थंड करून घेऊया आणि मग हिला वाटून घ्यायची आहे.
तुम्ही ही गरम गरम पण वाटून गरम गरम पण सर्व करू शकता. कोणाला थंड पाहिजे तर तुम्ही थंड पण ती सर्व करू शकता.
मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बघा, ह्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण ही चटणी काढूया.
चटणीचं बघा सर्व आपण मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे.
यामध्ये
त्याच्यामध्ये चवीनुसार साखर ॲड करूया आणि चवीनुसार मीठ ॲड करूया
चवीनुसार मीठ,
आणि हे विदाऊट पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
चटणी छान अशी वाटून घेऊया.
मी चटणी थोडी कोमट करून घेतलेली आहे, म्हणजे जास्त गरम नाही घेतलेलं आहे ते मिश्रण चटणीचं.
चटणी बघा एवढी मस्त तयार झालेली आहे आणि त्याचा एवढा छान असा मस्त फ्लेवर येतो आहे.
वाव, कलर बघा किती सुंदर आलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची किंवा बेडकी मिरची पण टाकू शकता, त्याच्याने कलर अजून डार्क येतो.
सुंदर अशी चटणी मस्त तयार झालेली आहे. अजून ह्याच्या रंगासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये बेडकी मिरची पण ॲड करू शकता.
चटणी ही आपली तयार झालेली आहे. आता हिला मी काढून घेते.
काढून घेऊया मस्त अशी. आणि ही चटणी तुम्ही गरम गरम पण तुम्ही सर्व करू शकता.
डोसाचं बॅटर पण मस्त तयार झालेलं आहे.
याला आता फोडणी वगैरे काही द्यायची गरज नाही आहे.
बघा, आपण ह्याच्यामध्ये अजिबात खोबरं किंवा कोथिंबीर वापरलेली नाही आहे.
आणि खूप मस्त लागते ही चटणी, अप्रतिम लागते.
मस्त असं विदाऊट कोथिंबीर खोबऱ्याचं आपण आज केलेलं आहे.
तर आता मस्त चटणी पण झालेली आहे. तर आपण डोसे करायला घेऊया.
तर चटणी पण तयार झालेली आहे. आता हिला आपण साईडला ठेवून देऊया. चटणीवर बघा छान असं एक कढीपत्त्याचं पान ठेवते, छान वाटतं ना. तर चला आता ही चटणी बाजूला ठेवून देऊया आपण आणि बॅटर घेऊया डोस्याचं. डोसाचं बॅटर पण मस्त असं हे झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि किंचित आपण याच्यामध्ये सोडा ॲड करतो आहे, बेकिंग सोडा. चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही मूग आणि तांदूळ रात्रभर भिजत ठेवलं ना, मग तुम्हाला सोडा टाकायला टाकायची गरज नाही लागत. मस्त बॅटर तयार झालेला आहे. तर आता एका साईडला तवा पण ठेवलेला आहे गरम करत. तवा बघा छान गरम करत ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण पहिलं तेल लावून घ्यायचं. तेल लावून झालं की त्याच्यावर पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडायचं आणि लगेच मग सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं. जेव्हा जेव्हा आपण डोसा तव्यावर पसरवतो ना, डोसा काढल्यानंतर हे करणं गरजेचं आहे. डोसे कुठेही तव्यावर चिटकत नाही आणि एकदम इझिली खूप छान डोसे निघले जातात. तर डोसाचं बॅटर बघा एवढं छान झालेलं आहे. डोसा किती मस्त तयार झालेला आहे आपला, छान असा पसरलेला आहे बघा. त्याच्यावर आता किंचित आपण तेलाचं ब्रशने एक एक थेंबच फक्त सोडायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, फास्ट करायचं नाही आहे. बघा मस्त स्वतःहूनच निघालेला आहे डोसा, छान झालेला आहे. काढून घे, मस्त डोसा झालेला आहे, काढून घेते छान असा. बघा मस्त असं केळीच्या पानावर मस्त असे किती छान दिसतंय ना. अजून एक करून दाखवते तुम्हाला डोसा. तसंच सेम बघा पाणी टाकायचं आणि सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं.
खूप मस्त असे सुंदर डोसे तयार होतात. तुम्ही कधी केले नसतील मुगाचे डोसे तर नक्की करून बघा. आणि साउथ इंडियन स्टाईल चटणी केली नसेल ती पण करून बघा, मस्त होतात डोसे. आता हा पण डोसा आपण तसाच करून घेऊया छान असं खरपूस मस्त डोसे आपण. हे बघा किती मस्त त्याला कलर आलेला आहे. आता हा पण काढून घेऊया आपण छान असा डोसा बघा. आणि आता अशाच प्रकारे सर्व डोसे करून घेते. बॅटर तयार असेल ना सकाळी बघा तुम्हाला तांदूळ भिजवायची गरज नाही आहे, डाळ भिजवायची गरज नाही आहे. मस्त असे हेल्दी डोसे आपण करू शकतो. मुलांच्या सकाळी डब्याला, संध्याकाळी नाश्त्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला एकदा हा बॅटर तुम्ही करून ठेवला ना, फ्रीजमध्ये पण हे बॅटर खूप चांगलं राहतं. चटणी पण खूप छान राहते ही, दहा ते बारा दिवस व्यवस्थित राहते, तिला काहीच होत नाही चटणीला पण. तर ही रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला कसं वाटलं प्लीज मला सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्ही हा माझा चॅनल कुठून पाहत आहे तर ते, ते पण प्लीज मला कळवा. डोसे बघा किती मस्त झालेले आहेत. चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.